काय झालं झाबरू?
वहिनी, भाऊ कुठं आहेत?
ते तर घरी नाही आहेत आता. काहून, कोणता काम होता? आणि वावरात नाही गेला का आज तू?
गेलो होतो वहिनी, वावरातूनच आलो आता.
असा, बरोबर आहे. डब्याची वाट पाहिला असेल. हं? आले नाही तर म्हणून आला का? भूक लागली असेल हो ना?
नाही नाही वहिनी, जेवण करूनच गेलो होतो. अं, दुपारचा डब्बा आणतात ना भाऊ, हं? त्याच्यासाठी नाही आलो मी, भूक वगैरे काही लागली नाही.
तर मग कशासाठी आला? काही खातबीत न्यायचा असेल हो ना?
वहिनी, भाऊ कुठे गेले तर कधी येतील?
येतील ना आता येतील. ते सोडून दिला ना, माधुरी वगैरे गावी गेले नाही का, तर रेल्वे स्टेशनवर सोडून दिला. येतच असतील आता. आतापर्यंत तर येऊन जायला पाहिजेत होता. माहीत नाही बा काहून उशीर केला तर. सांगू नाही नाही राहिला कशाचं काम आहे तर काही पैसे बिक्षे मागते का का तर माहीत नाही बाबा हाय.
वहिनी, फोन लावून बघा ना, हं? फोन लावून बघा किती वेळ आहे तर.
अरे तर बाबा तर सांग ना मला, हं? कशाचं काम आहे सांग ना माझ्याजवळ.
सांगतो सांगतो वहिनी, पण आधी भाऊला फोन लावा, किती वेळ आहे तर यायसाठी त्यांना.
मोबाईल कुठे ठेवली बाबा? बेडरूममध्ये असेल, चार्जिंगवर लावला. हं, थांब लावते आता.
हा बोल इंदू. आले वाटते सरपंच भाऊ.
अहो किती वेळ आहे तुम्हाला घरी यायला?
काहून तर इंदू, येतो ना. सरपंच भाऊ पण ना मोठे मजाकी आहेत.
अहो तो झाबरू आला आहे घरी.
कशासाठी आला तर झाबरू?
अहो काही सांगत नाही आणि म्हणायला बसला की तुम्हाला फोन लाव म्हणून, म्हणून मी लावली फोन. म्हणून विचारत आहे किती वेळ आहे तुम्हाला यायला.
अर्धा तास लागेल, अर्धा तास.
हॅलो हॅलो हॅलो. अरे बापा फोनही कटला वाटते.
हा हा भाऊ तुम्ही पण हा घरी येऊन गेले आणि वहिनीला म्हणता की अं, अर्धा तास लागेल म्हणून. अरे कधी कधी करावं लागते मजा. काहून झाबरू, का झाला? हं? वावरात नाही गेला का आज तू? सांगितलं होतं ना ते परेगिरे खोदायला आज येणार आहेत बाया म्हणून. हा उद्यापासून लावणार आहेत, तर चिकोल बिकोल आहे तर झाल्या पाहिजे ना. ते मेरे गिरे मारायचे होते, मारला का? वावरातच गेलो होतो भाऊ, वावरातूनच वापस आलो ना.
अरे झाबरू अर्धा तास लागेल म्हणत आहे ते यासाठी. वा रे वा, मस्त काम आहे तुमच्या. मला फोनवर म्हणतात अर्धा तास लागेल म्हणून आणि येऊन तर गेले ना.
जसा आलो मी, हा जसा गाडी स्टँडवर लावलो तसा तुझा फोन आला, तर म्हटलं आता रिसीवच करते, हं? घेते म्हटलं थोडी मजा.
काजी तुम्ही पण. अहो ते तर म्हणत होते ना आठ वाजेचीच ट्रेन आहे म्हणून. हां खूप वेळ केले ना तुम्ही तर घरी यायला.
अरे ट्रेन लेट होती, पंधरा मिनिट लेट आली.
हं, तर पंधरा मिनिट असे किती लेट होते हं? तरी पण तुम्ही घरी यायसाठी खूप उशीर केले ना.
निघालो आम्ही, पाऊस आला खूप तिकडे, तर मग थांबावं लागला. अर्धा तास तर थांबलो मग तिकडेच आम्ही.
का म्हणता पाऊस आला तिकडे?
हो ना, हं? आणि इकडे एकही पाऊस नाही आहे, सुद्धा सडा टाकल्यासारखा पाऊस आला इकडे, आणि तिकडे चांगला आला, अर्धा तास चांगला पाऊस आला. आता एक तर रेनकोट वगैरे नाही पकडला होता, म्हटलं ओला होण्यापेक्षा थांबून जाऊ. फोन लावली नाही का माधुरीला?
नाही नाही, माधुरीचा चाला होता फोन, बोलली वगैरे माधुरीसोबत. अहो झाबरू कशासाठी आला तर विचारा ना.
अरे हो खरं.
हां, काय झालं झाबरू बोल. ते भाऊ, अरे पाय झाबरू, रजा घेऊन व्हायचाच आहे.
अहो का तुम्ही त्याला पहिले सांगू तर द्या, का म्हणत आहे तर तो.
अरे तर बोल ना पटकन, किती वेळ लावतो बोलायला तू? आता भाऊ मी बोलायला जातो तर तुम्हीच बोलता. हां बोल बोल. भाऊ ते तुम्ही मजूर सांगितले होते ना परा लावायसाठी, त्यांनी येत नाही म्हणून सांगितले. काय येत नाही म्हणजे? काऊन काऊन नाही येत? हं? आता ते माहीत नाही, आता ते माहीत नाही काऊन नाही येत तर. ते पण तुला सांगितलं कोणा? हां, फोन बिन आला होता का त्यांच्या? नाही नाही, फोन वगैरे काही आला नव्हता. तो रामचंद नाही का, रामचंद भाऊ, हां हां, त्याने सांगितलं म्हणून मी आलो. म्हणलं आता तुम्ही जाऊन पहा बापा, हं? का कारण आहे तर. हो जाऊनच पाहावं लागते मग.
अहो जाण्यापेक्षा फोन वगैरे करून घ्या ना.
अरे त्यांचा नंबर नाही आहे ना, मोबाईल नंबर?
तुम्ही पण ना बाया सांगता आणि त्यांचे मोबाईलचे नंबर वगैरे एका जणाचा आणायला पाहिजे ना. अहो माझ्याकडे आहे ना नंबर.
तुझ्याकडे तुझ्याकडे कोणाचा फोन नंबर आहे?
हो ते त्यांच्यामध्ये एक बाई येत होती ना, ते माझ्या माहेरची होती, तर तिनं दिला होता ना आपला नंबर.
ते पण यावर्षी ते नाही आहेत ना, मी दुसऱ्यांना सांगितलं यावर्षी.
काय दुसऱ्यांना सांगितलं? तुम्ही पण ना, आपल्याकडे दरवर्षी ते येत होते, त्यांनाच तर सांगायला पाहिजेत होता.
अरे गेलो होतो त्यांच्याकडे, ते भलमार रोजी म्हणत होते ना.
किती म्हणत होते तर ते?
चार हजार दोनशे रुपये एकर म्हणत होते आणि साडेतीन हजार रुपये एकर सुरू आहे.
आता तुम्ही यांना सांगितले होते तर कितीच्या भावाने ते तयार झाले होते?
ते साडेतीन हजार रुपये एकरच्याच भावानी झाले होते ना तयार.
हं, बरोबर आहे. ते साडेतीन हजार रुपये एकरच्या भावाने ठरवला त्यांनी, कमी झाले म्हणत असतील म्हणून त्यांनी नाही म्हणाले ते.
आता का माहीत, जाऊन पाहावं लागेल आता, तेव्हा समजेल. रजाई आणायचंच आहे, तिकडेच्या तिकडे रजा आणायला चालला जाईल. अरे तर झापरू फोन करूनही सांगू शकत होता ना, घरी कशाला आला तू? अजी भाऊ मोबाईल माझ्या घरीच राहिला ना. अरे तर मोबाईल तर आपल्यासोबत धरत जा, चार्जिंग नव्हती ना भाऊ मोबाईलमध्ये, मग नेऊनही का केलं असतो? स्विच ऑफच राहिला असता तो मोबाईल. आता झाली असेल चार्जिंग, घरी जातो आणि पकडून घेतो मोबाईल. अरे तर जेवण करून घे ना, आता का वावरात येणार आहो का मी डब्बा धरून? नाही भाऊ आता भूक नाही लागली. एक काम कर, तू डब्बा घेऊन जा सोबत. हो हो डब्बा घेऊन जातो, मग दुपारी जेवण करीन. जय इंदू, पटकन डब्बा आणून दे बनव.
हो हो आणते आणते. विशाल झाले का हातपाय धुवून? ताट बनवून देऊ?
नाही नाही आई.
बापा तू तर हातपाय धुवायला जातो म्हणत होता ना, धुतला नाही का?
नाही आई, हातपाय वगैरे धुतलो पण जेवण नाही म्हणत आहो.
काहून जेवण नाही? हा वावरात जायचं आहे ना, आजचे दिवस आहेत आता तुरी लावायच्या, चल ना.
येतो आई, मी कुठं नाही म्हटलं.
तर मग जेवण नाही करू म्हणत आहे ना तू?
पोट भरला आहे नाही.
बापा बापा, सरपंच काकाच्या घरी जेवला का का तू?
हम्म, म्हणून एवढा वेळ लागला नाही तुला?
नाही नाही आई, त्यांच्या घरी नाही जेवलो मी, सरळ इकडे चालो. ते कसं तिकडे पाऊस आला ना, तर आम्ही थांबलो होतो अर्धा तास, तर मग काकाजीनं नाश्ता चारला. नाही नाही म्हटलं तरी चारला नाश्ता पोहा. म्हणायला बसले तू काही नाश्ता बिस्ता केला नसेल, करून घे म्हणाले.
असं का? तिकडे एवढा पाऊस आला का अर्धा तास थांबावं लागला?
हो ना आई, तिकडे पाऊस आहे आणि इकडे आपल्या गावातही काही पाऊस नाही आहे.
हम्म, असं चला झिमूर झिमूर.
म्हणून आता भूक नाही आहे, मग वावरामध्येच जेवण करीन.
असं का? तर चल ना तर मग आता चालले जाऊ. आता झाले ना कामं बिमही घरचे. तुझ्या बाबांना भूक लागली असेल.
मम्मी.
हो रे सोनू, कुठं होता आतापर्यंत? घरी नव्हता ना? आणि क्लासला नाही गेला ना? हं? क्लास नाही आहे का आज तुझी?
बाबा मम्मी, तुला सांगितलं होतं तरी की आज एक्झाम आहे म्हणून.
कशाची एक्झाम आहे?
ते मी क्लास नाही लावलो होतो का mummy M S C I टीचे, त्याची एक्झाम आहे ना, तर त्याच्यासाठीच त्या मोंटूकडे गेलो होतो.
बापा, आता किती वाजेची आहे तर? तू तर घरीच आहे ना?
आता जातो ना मम्मी, साडे अकरा वाजेपासून आहे.
मोंटू येऊन राहिला का?
हो मम्मी, दोघेही जण जातो आम्ही सायकलनंच. तो म्हणत होता आपल्या पप्पाजी सोबत जाईन म्हणून, तर म्हणून गेलो होतो विचारायला, पण त्याचे पप्पा लवकर गेले, ते नऊ वाजेच गेले, तर म्हणून तो काही गेला नाही.
हो रे, तर तू जाते तर सांगून तर जात जा. हं? सांगत नाही काही नाही.
सांगतो म्हटलं तर तू घरी नव्हती ना मम्मी.
मी घरी नव्हतो, मी तर घरीच होती ना. हं? कुंताच्या घरून आली मी तेव्हा तर तू घरीच होता ना?
हो तेव्हा होतो मी घरी. मग मावशीच्या घरून आली तू, मग कुठं गेली होती? हां, मी पाहिलो इकडे किचनमध्ये, इकडेही नाही दिसली.
हं, बरोबर आहे, मी दोन नंबरकडे गेली होती तेव्हा तू गेला असशील.
हो, जाऊन पटकन येणेच होता ना मला, म्हणून मी मग म्हटलं आता का सांगू.
सोनू, भातभाजी आहे हं, गंजामध्ये, मग आल्यानंतर जेवण करून घेशील आणि ते घासघूस करून घेशील भांडे. आता मी घासत नाही, उशीर झाला आधीचाच. तुझ्या बाबांना भूकही लागली असेल.
ठीक आहे ना मम्मी, तू जा, मग घासीन मी भांडे वगैरे.
आणि हो रे, तुझी अकरावीची शाळा कधी चालू होणार आहे?
<laughs> मम्मी आता कॉलेज म्हण, कॉलेज, शाळा नको म्हणू.
हं, कधी चालू होणार आहे?
वेळ आहे मम्मी, आताच नाही होत, सरळ आठव्या महिन्याच्या एक तारखेपासून चालू होईल.
असं का? हं, मग वावरा बिवरात येशील पेंड्या गिंड्या टाकायला? हां?
हो ना मम्मी, येईन ना.
Sonu, all the best.
Thank you भाऊ. मम्मी तू नाही म्हणत का?
हां, चांगला सोडवशील ना पेपर?
का मम्मी तू?
हां, all the best.
Thank you mummy.
कुठं ठेवली बाबा, दिसून नाही राहिली. इथंच तर ठेवतो. आता त्या दिवशीच बँकेत गेली होती पैसे उचलायला, आणली ना मग इथंच तर पुस्तक ठेवली, आता दिसून नाही राहिली. कोण काढला बिडला तर नाही? ह्या पांडून तर नाही इकडे तिकडे केलं ना बाबा? हे मावशी का पाहून राहिली बाबा? हं? झिल्ली झुल्ली पकडून बसली आहे, कशाचे कागद बिगद पाहत आहेत. मावशी, अ मावशी.
काय पाहून राहिली मावशी? अहो बँकेचे पुस्तक पाहून राहिली, भेटून नाही राहिली, कुठं ठेवली तर माहीत नाही. बँकेत चालले का पैसे उचलायला? नाही नाही, त्या दिवशीच आणली बँकेतून पैसे उचलून. ते आता फॉर्म भरून राहिले ना मनमाना, ते पंधराशे रुपये मिळतात म्हणतात. तू नाही भरली का? नाही मावशी, माझा फॉर्म भरून व्हायचाच आहे. बापा काहून नाही भरत तर? भरीन ना मावशी, फोटो नाही आहेत माझ्या, फोटो काढायला जावं लागेल. भरीन आता उद्या परवा. मावशी तुम्ही भरून राहिले का का लाडकी बहीण योजनेचा फॉर्म? हो भरतो म्हणली. पण मावशी तुम्हाला तर त्या विधवाबाईचे पैसे मिळतात ना? हो मिळतात ना. तर मग हे नाही मिळतील ना मावशी पंधराशे रुपये तुम्हाला? असं आहे का? हो मावशी असंच आहे. हो मी ऐकलं म्हणा असेच, पण कोणी कोणी म्हणतात भरून टाक, हं भेटतील तर ठीक, नाही तर ठीक, भरायला का होते असे म्हणतात बापा. तर म्हणून म्हणला भरून टाकतो. पण तिथं लिहिलाच आहे ना मावशी, तुम्हाला ते पैसे मिळतात तर हे योजना लागू नाही आहे म्हणून. मग भरून का कराल फालतूमध्ये? पण त्या चंद्रकलानं तर भरलं ना, तिला इथं मिळतात ना विधवाबाईचे पैसे. सगळे कटतील ना मावशी नावं? कटतील तर कटतील, भरून टाकतो म्हणतो. का लागणार आहे, झेरॉक्सीस तर लागतात, पन्नास रुपये येईल खर्च, का करायचं आहे. नेऊन देतो म्हणत होतो अंगणवाडीच्या मास्तरींकडे, तर हेही नाही दिसून राहिली बँकेची पुस्तकही. हे काही मावशी ऐके नाही, ह्या बुड्ढ्यांना ऐकतच नाही, आपल्याच मनाच्या लावते. भरू दे. हां भर मावशी भर. मावशी कावेरी ताई कुठे गेल्या तर? परागिरा लावायला गेल्या का का? नाही ना, तिचाही फॉर्म भरून नाही झाला, तिच्याजवळ फोटोच नाही आहे, तर ते फोटो काढायसाठी गेली आहे. काय फोटो काढायसाठी गेली सांगितलं नाही, मी चालली गेली असती. हा महेश मनमाना घाई करत होता, लवकर चल लवकर चल म्हणून, म्हणून घाई घुईनं गेली. आता तिला माहीत नसेल ना, नाही तर सांगितलं नसतं. तरी पण नाही गेलो असतो मावशी आज. आता हा चिकू उद्या चालला, त्याची कॉलेज सुरू होऊन राहिली, तर नाश्ता बिस्ता बनवून देतो म्हणत होतो त्याच्यासाठी. असं का, उद्या जाऊन राहिला का? मावशी मी हिरव्या मिरच्यासाठी आली होती, आहेत का तुमच्या घरी? नाही हो ललिता, हिरव्या मिरच्या तर नाही आहेत. रात्रीच बेसन बनवलं आणि तर वारल्या तिखटाचा बनवलं. हा भाजीपालावाला दिसलाही नाही आता. हो मी कालपासून पाहत आहो तर दिसलाच नाही. हो नाही तर असे तर मनमाने येतात, काम राहिला तर एकही नाही येत.
बसा ना भाऊ, बसा ना. नाही नाही, इथं मी बसायसाठी नाही आलो. मला तुम्ही सांगा, हां तुम्ही घेतला होता ना हो का? हां आपला फायनल झाला होता ना साडेतीन हजारामध्ये? हां मग आता ऐन वेळेवर तुम्ही नाही म्हणत आहात, बरोबर आहे का तुमच्या? अजी भाऊ आता का सांगू तुम्हाला, का सांगू म्हणजे ऐन वेळेवर तुम्ही असे धोका देता, बरोबर आहे का तुमच्या? ते काही नाही, तुम्ही आता हुंडा घेतले, तुम्हीच लावून द्या आता परत. कसकस लावून देऊ भाऊ, एकही मजूर नाही आहेत ना, सगळे इकडे तिकडे गेले. आता त्यांच्या भरोश्यावर मी होका घेतलो होतो तुमच्याकडून. याचा विचार पहिले करायला पाहिजेत होता ना, जे मजूर आहेत तुमचे माणसं आहेत त्यांना विचारायला पाहिजेत होता, नाही तर सरळ सरळ म्हणून द्यायला पाहिजेत होता नाही पटत म्हणून. मी दुसऱ्यांना दिलो असतो. आता कोण घेतात? हं आता सगळे बुक झाले, सगळे इकडे तिकडे जात आहेत, सगळे हुंडा घेऊन पुष्कळ जणांचे परेगिरे होऊन गेले. हं आता वेळेवर घेतील का? हं, माझा होका घेतील का कोणी सांगा बरं तुम्ही. दोन तीन एकर जागा असली तर वेगळी गोष्ट. हं, पंधरा वीस एकर जागा आहे, तेवढी जागा लावायला काही लागते की नाही लागत?
पहा भाऊ, हां मी पुष्कळ वेळची ऐकून राहिलो तुमच्या, हां जास्तच बोलून राहिले तुम्ही तर. तुम्ही का आम्हाला विकत घेतले होते का असे बोलून राहिले तर?
वा रे वा, उलटा चोर कोतवाल कोडाटे. आता माणसावरही भरोसा ठेवणे बेकार आहे बापा. का माणसं आहात नाही तुम्ही? काहीतरी माणुसकी राहते. तुम्ही हो म्हटले, तुम्ही होते ना त्या दिवशी? हा, मी आलो होतो तर तुम्ही पण होते ना?
बघा भाऊ, मी त्या दिवशी म्हटलीच होती तुम्हाला की साडेतीन हजारामध्ये नाही होत म्हणून, साडेतीन हजार रुपये एकर नाही परवडत म्हणून. ह्या माझ्या बुड्याला का समजते? आता आण म्हणावा कुठले मजूर आणते तर.
चूप राही ना तू, तू कायच्यासाठी मधा मधात टोमके मारते?
त्या दिवशी बोलत होती तर असेच म्हणले, हां चुप राय चुप राय म्हणून. भाऊ हा माणूसच तसा आहे, याच्या नांदी लागा नको तुम्ही. यांच्या भरोश्यावर राहाल की नाही तुमच्या जागा पडीत राहील यावर्षी सांगतो मी.
अशी कशी पडीत राहील? हं, तुम्ही होका घेतले होते, तुम्ही हुंडा घेतले होते, हं? तुम्हालाच करून दे लावून द्यावं लागेल.
काही आम्ही अंगावर पैसे गिसे मागितला नाही तुम्हाला, हं? आणि तुम्ही आम्हाला काही पैसे बिसे दिले नाही तर काही याच्यामध्ये आहे नाही हुंडा बिंडा ना होका गेका घेतला असे होके किती झाले लोक तर पैसे घेऊ घेऊ कामं नाही करून देत. हं? आम्ही तर तसे नाही केला. आमची गँग होती पाच सहा जोडप्यांची, हं? ते बाकीचे सगळे फुटले ना. ते कोणी चार हजार रुपये एकर म्हटला त्यांच्याकडे गेले, कोणी चार हजार दोनशे रुपये एकर म्हणाले त्यांच्याकडे गेले.
अरे तर बापा पहिले सांगायला पाहिजेत होता ना की आमची माणसं असे असे म्हणून राहिले बा, हं, साडेतीन हजार रुपये एकरमध्ये आम्हाला परवडत नाही. तुम्ही आता ऐन वेळेवर, हं, उद्या परा लावणी आहे आणि आज तुम्ही सांगत आहात, आज परा खोदायला यायचा होता तुम्हाला आणि वेळेवर सांगून राहिले तुम्ही की नाही जमत.
आम्हाला पहिले कुठं माहीत होता? मी गेली की आज जाच आहे बा सरपंच भाऊच्या घरी, हं तर ते डब्बे डुब्बे धरून मस्त जात होते. मी म्हटले कुठे चालले, तुम्हाला सांगून झाला होता ना? तर नाही म्हणते अमका ढेकाना आम्हाला चार हजार रुपये एकर देत आहे, हं चार हजार दोनशे रुपये एकर देत आहे, तर आम्ही तिकडे हो म्हटला तिकडे चाललो म्हणून मग यांनी तुम्हाला सांगितलं, हं बातमी पाठवली की नाही जमत नाही येत म्हणून. सांगा बरं आमची कोणती गलती आहे आणि तुम्ही आम्हालाच बोलता.
आता होका घेणारे तुम्ही तर तुम्हाला नाही बोलीन तर कोणाला बोलीन? नाही पण काय माणसं आहेत बापा, हं? बोलतील का न करतील का काहीच समजत नाही माणसांच्या. मग आता का म्हणता तुम्ही? हा, तुम्हालाच लावून देणे आहे जागा आमची.
अहो मी तोंडावर बोलतो, हं? राग येते माझ्या बोलण्याचा, राग येते. म्हणतो तुम्हाला ह्या माणसाच्या नांदी लागू नका, तुम्ही दुसरे पहा, दुसऱ्याकडे होका द्या तुम्ही. एक पाव डट्टावना गरिबी हट्टावाला माणूस आहे हा, गंडल्यागडू आहे गंडल्यागडू पक्का. त्या दिवशी म्हटले तुम्हाला हं नाही जमत नाही परवडत म्हणून.
हो पण तुम्ही म्हणले, पण या भाऊंनी हो म्हणाले होते ना.
आता म्हटली तरी अजून किती समजवू, एक पाव डट्टावना गरिबी हट्टावाले आहेत म्हणून.
हो बाई, तर चार हजार रुपये एकर देतो मी. हा पहा ना, सांगा त्यांना, दुसरीकडे जात आहेत तर सांगा.
बघा भाऊ आता मी काही सांगत नाही, मी पहिले बोलीन त्यांच्यासोबत का म्हणतात तर, आणि मग तुम्हाला सांगतो.
तुमचा फोन नंबर की देऊन द्या, नाही या माणसाच्या नांदी लागू नका तुम्ही. पाहिल्या का, दिसत नाही घराची हालत? एवढा राबून कमवू नाही हं? घर कसं आहे तर मग विचार करा ना. कमावते मस्त पैसा, पण एकही बचत नाही करत, पूर्ण जातात पोटामध्ये. असा माणूस कोणाच्या नशिबामध्ये नको पडत.